आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्यालय मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आंबेगाव बुद्रुक पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे नंदीच्या मानसिक छळाला कंटाळून एका एकतीस वर्षीय विवाहितेने आपल्या सहा वर्षाच्या मुलासह इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली या घटनेत दोघांचाही जागीच मृत्यू झाला मृत महिला मयुरी शशिकांत देशमुख व एकतीस आणि तिचा मुलगा विष्णू शशिकांत देशमुख वय सहा अशी आत्महत्या करणाऱ्यांची नावे आहेत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयुरीने आत्महत्येपूर्वी लिपस्टिकने लिहिलेली एक चिठ्ठी घटनास्थळी आढळून आली या चिठ्ठीमध्ये तिने आपल्या ननंदेच्या सततच्या त्रासाला कंटाळून हे पाऊल उचलत असल्याचं स्पष्ट केलं या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पोलिसांनी मयुरीच्या पतीसह सासू आणि ननंद यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे अधिक तपास पोलीस पोलीस आंबेगाव स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक तिचं नाव आहे मयुरी शशिकांत देशमुख वय एकतीस वर्ष आणि मुलाचं वय सहा वर्ष आहे तर याच्यामध्ये ही मयुरी देशमुख तिच्या पती बरोबर गेले दोन वर्षापासून आंबेगावच्या हद्दीमध्ये राहत होती जिथं कि त्यांना त्याच्या कार रेंटने लावलेल्या होत्या आणि ही स्वतः नर्सरीमध्ये शिक्षिकेचं काम करत होती आणि यावेळेला सुट्टीसाठी ते त्यांच्या गावी बुलढाण्याला मूळचं एक कपल बुलढाण्याचं असल्यामुळे सुट्टीसाठी बुलढाण्याला गेलेलं होतं तिथून परवा ती आपल्या भावाला बरोबर घेऊन पुण्याला परत आली आणि काल परत तिनं भावाला बोलून घेतलं की माझं एक काम आहे तू ये म्हणून भाऊ तेव्हा तिथं आला त्यावेळेला घराला कुलूप होतं आणि त्यामुळे बाहेर भाऊ वाट पाहत होता परंतु सेम टाईम त्याला एक आवाज आला म्हणून बाहेर जाऊन पाहिलं तर त्याच्याच बहिणीने टेरेसवरून उडी मारलेली होती मुलासह आपल्या तर ह्याच्यामध्ये पोलिसांनी जेव्हा तपास केला ते लॉक तोडून टेरेसवरती वगैरे गेले त्यावेळेला तिथे एक वही मिळाली ज्याच्यामध्ये तिने लिहिलेलं होतं की नंदेच्या छळाला कंटाळून हा निर्णय घेत आहे अशी एक सुसाईड नोट मिळाली त्या नोटवरून आम्ही अंतर्गत दोन तीन पाच या कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये तिच्या पतीला अटक केलेली आहे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा